स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे लाभले. खरं तर आज आम्ही त्यांना प्राचार्य म्हणण्यापेक्षा उचित ठरेल. मी सर्व क्रीडा मार्गदर्शकांना विनंती करतो, त्यांनी मंचावरून स्थानापन्न व्हायचं आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. वन्स क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय निमित्तानं उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे गौतम पब्लिक स्कूलचे प्राचार्य सन्माननीय नूर शेख सर, त्या समवेत असणारे सर्व प्रशिक्षक, व्यवस्थापक या सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि यानंतर सर्व मान्यवरांना विनंती करतो, आज ज्यांच्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण भारत राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करीत आहेत ते आपणा सर्वांचे आराध्य मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस त्यांनी कृपया पुष्प अर्पण करावं. आदरणीय सर आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस प्रेरणा देत आहे, यातच त्यांचं कर्तृत्व आपल्याला दिसतंय आणि म्हणून त्या निमित्तानं आपला संपूर्ण भारत देश राष्ट्रीय क्रीडा दिवस त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने साजरा करत आहे. आणि खरं तर गौतम पब्लिक स्कूलच्या या हॉकी ग्राउंडवर त्यांचा जयंती सोहळा आणि राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा होतो आहे. खऱ्या अर्थानं न्याय दिल्यासारखं या व्यक्तिमत्वाला या निमित्ताने वाटत आहे. धन्यवाद. मी सर्व सन्मान्य मान्यवरांना विनंती करतो, आपण कृपया स्थानापन्न व्हावं. आज जो राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा होतो आहे तो आपल्या भारताचे महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या स्मरणार्थ आपल्या भारत सरकारने 1982 पासून त्यांचा जन्मदिवस म्हणजे त्यांची जयंती ही राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आणि अतिशय उत्साहात आनंदात सर्व खेळाडू संपूर्ण भारतभर त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करत असतो. मित्र, मला मुद्दाम या ठिकाणी काही गोष्टींची नोंद तुमच्यासमोर ठेवायची आहे. आपण म्हणतो की मानवाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा निश्चित आहे, पण याबरोबर जर माणसाला सुखी आनंदी जीवन जगायचं असेल तर चौथी सुद्धा गरज आपण त्या संबंधित विचारात घेतली पाहिजे, ती म्हणजे खेळ किंवा शारीरिक शिक्षण. अन्न, वस्त्र, निवारा आणि तुमचं फिजिकल फिटनेस सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे तुम्हाला आयुष्य आनंदाने जगण्यासाठी. आणि हे कोण देत असेल तर तुमचे खेळ देतात. आणि म्हणून खेळाप्रती आपण प्रत्येक जणाने सजग राहायला हवं आणि खेळाप्रती आपण प्रत्येक जणांनी आपल्यामधील क्षमता सिद्ध करता यायला हवी. आणि म्हणून यापुढे अन्न, वस्त्र, निवारा आणि तुमची शारीरिक फिटनेस ही तेवढीच मूलभूत गरज मानली गेली पाहिजे, तर आणि तरच आपण भविष्यामध्ये आनंदी सुखी जीवन जगू शकू. या निमित्ताने मला म्हणावंसं वाटतं, आपण ज्यांच्या स्मरणार्थ आपण हा राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करत आहोत ते मेजर ध्यानचंद. खरं तर त्यांच्याबद्दल क्रीडा विश्वामध्ये एक वेगळीच इमेज आहे, त्यांच्याबद्दल एक वेगळाच मान सन्मान आहे आणि का नसावा, कारण या संपूर्ण जगामध्ये भारताचं क्रीडा क्षेत्रामधील नावलौकिक उंचवण्याची जर सुरुवात कोणी केली असेल तर ते मेजर ध्यानचंद आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद या निमित्ताने होतो आहे की आज आपल्या समवेत जे सर्व मान्यवर बसलेले आहेत हे सर्व क्रीडा प्रशिक्षक आहेत आणि त्यामध्ये या सर्वांचा आधारस्तंभ आणि ऋषितुल्य असं एक व्यक्तिमत्व आपल्या समवेत आहे, ते म्हणजे आपल्या विद्यालयाचे प्राचार्य माननीय नूर शेख सर, जे राष्ट्रीय हॉकीपटू आहेत. आणि मला या ठिकाणी मुद्दाम एक गोष्टीचा उल्लेख सर करायचा आहे तुमच्या परवानगीने, की ज्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आज आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करत आहोत ते मेजर ध्यानचंद. आणि या मेजर ध्यानचंद यांच्या पत्नी, त्यांचं नाव जानकी ध्यानचंद असं होतं. आणि या जानकी ध्यानचंद यांनी देखील आदरणीय प्राचार्य सरांना 1983 मध्ये आशीर्वाद दिलेला आहे आणि प्रत्यक्ष प्राचार्य सरांचा खेळ त्यांनी पाहून त्या देखील अचंबित झालेल्या आहेत. खरं तर या विषयावर मी जास्त बोलणार नाही. मी या संदर्भामध्ये जेव्हा सर आपलं मनोगत आपणासमोर व्यक्त करतील तर त्या सर्व क्षणांचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी करावा, जेणेकरून आम्ही देखील नॉस्टॅल्जिक होऊ आणि त्या निमित्तानं योगदान हे किती मौलिक आहे आम्ही सर्व जाणतो. म्हणूनच आपणा सर्वांचा सन्मान या निमित्ताने गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणावर पार पडतो आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. यानंतर आपल्या गौतम पब्लिक स्कूलचे क्रीडा प्रशिक्षक आढाव सर, आपणास विनंती आहे आपण देखील आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मी गाडे मॅडमना विनंती करतो आपण आमच्या या तीनही प्रशिक्षकांचा सन्मान या ठिकाणी करावा. सर्वात प्रथम आढाव सर, सन्माननीय गाडे मॅडम 8 दिवसापूर्वी कन्या प्रवाराच्या प्राचार्य म्हणून देखील नियुक्त झाल्या, त्याबद्दल त्यांचं संपूर्ण गौतम पब्लिक स्कूल परिवाराच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील कार्यास त्यांच्या शुभेच्छा. यानंतर आमचे हॉकीपटू आदरणीय पटारे सर यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे आणि आपले क्रीडा संचालक निलक सर यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय. हा, मॅडमच्याच हाताने घ्या. पटारे सर कोण राहिले का? अर्जुन सर प्लीज पुढे या. अर्जुन सरांना विनंती, आपणही पुढे यावा, आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. आणि या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जे गौतम पब्लिक स्कूलचे प्राचार्य देखील आहे, मात्र त्यापूर्वी ते या करून देणारे आपणा सर्वांचे लाडके सन्माननीय नूर शेख सर, राष्ट्रीय हॉकीपटू, ज्यांनी मेजर ध्यानचंद यांच्या पत्नी समवेत सहवास त्यांचा झाला, त्यांनी बऱ्याच गोष्टी एकमेकांशी शेअर केल्या. आणि त्यावेळेसचं एक वाक्य जानकीबाई ध्यानचंद यांचं होतं की ज्यावेळेस आदरणीय प्राचार्य नूर सर यांचा महत्वाचं वाक्य, आणि ते म्हणजे की तुमचा खेळ पाहण्यासाठी, म्हणजे तुझा खेळ पाहण्यासाठी मेजर ध्यानचंद हवे होते, या प्रकारचा खेळ आदरणीय प्राचार्य सरांनी जानकीबाई ध्यानचंद यांच्या समवेत यांच्या समोर केला होता. Sure sure, yes, now only, now only, okay sure.
A very good morning to you all, and this is a great personality standing here. There are only two personalities who received the great honor by the hands of Mr. Dhyan Chand's wife. It's Mr. Noor and Mr. Khan Iqbal, and myself, Ramesh sir. Because of these Noor sir and Mr. Khan, we are here. I have seen them playing, I have seen them coaching, and we are nothing in front of them. We are here, such a great personality, and it's an honor for GPS to have such a great principal. A big hand for him, a huge, huge round of applause. Thank you so much, and thank you so much, sir, for your great service towards hockey and towards this school. Thank you so much.
आभार व्यक्त करतो. खरं तर क्रीडा म्हटलं की एक वाक्य आहे आपल्यामध्ये, स्पोर्ट्स do not. खरं तर ज्या पद्धतीने खेळ तुमचं चारित्र्य घडवतं त्याहीपेक्षा तुमच्या आतमध्ये असणारं चारित्र्य बाहेर काढून समाजासमोर ठेवण्याचे सर्वात महत्त्वाचं माध्यम म्हणजे खेळ आहे. आणि म्हणून तुमच्या आतमध्ये काय आहे ते दाखवण्याचं माध्यम खेळ आहे. आणि या खेळातून तुम्ही तुमची पर्सनॅलिटी सुद्धा देखील एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाऊ शकता, हे त्यातनं आपल्याला अधोरेखित करता येईल. आणि म्हणून पुन्हा एकदा आज या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर आणि आपण सर्व खेळाडूंचं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि यानंतर.